नमस्कार, इलेक्शन डायरीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजय बाविस्कर. Baramati लोकसभा मतदारसंघामध्ये पवार विरुद्ध पवार अशी लढत चांगलीच यावेळेला रंगणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून बारामतीकरांना ऐतिहासिक निवडणुकीला यावेळेला अनुभवता येणार आहे आणि ही निवडणूक अतिशय रंगतदार तर ठरेलच, पण ती कशी असेल, कोण जिंकेल, कोण पराभूत होईल याची उत्कंठा आणि याची उत्सुकता मतदारांना, बारामतीकरांना, महाराष्ट्राला आणि या देशालाही लागून आहे. कारण संपूर्ण देशाचं लक्ष बारामतीच्या निवडणुकीकडे यायला आहे. ही निवडणूक अनेक अर्थाने वेगळी आहे. आतापर्यंत बारामतीची निवडणूक ही पवार कुटुंबीय, पवार परिवार एकमेकांच्या हातात हात घालून लढवत होते, सोबत होते एकमेकांच्या. यावेळी मात्र राष्ट्रवादीमध्ये आणि पवार कुटुंबामध्ये, पवार परिवारामध्ये फूट पडल्यामुळे अशी ऐतिहासिक निवडणूक प्रथमच होणार आहे आणि म्हणून त्याची उत्सुकता, त्याची उत्कंठा या सर्व मतदारांना आणि समाजाला यावेळेला अधिक आहे आधीपेक्षा. आत्ता प्रचाराची रणधुमाळी सुरू होतीये, प्रचार सुरू झालाय आणि sharad pawar साहेब स्वतः, अजितदादा पवार, sunetra pawar त्यांच्या पत्नी आणि supriya sule ज्या विद्यमान खासदार आहेत, या सगळ्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे यापूर्वीची लोकसभा निवडणूक हे पवार परिवार एकत्र लढत होते, एकत्र सोबत राहत होते, एकत्र प्रचाराला जात होते आणि एकमेकांना शक्ती देत होते. यावेळी मात्र चित्र बदललेलं आहे. sharad pawar, supriya sule आणि त्यांच्या परिवारातले अन्य सगळे घटक त्यांच्या सोबत आहेत. मात्र ajit pawar, sunetra pawar आणि त्यांचं कुटुंब अशी दोन विभागणी या कुटुंबामध्ये यावेळेला झालेली दिसते आपल्याला. मित्रांनो, इतकं सोपं नाही यावेळची ही लोकसभा निवडणुकीचं अंदाज वर्तवणं किंवा सांगणं, कारण अतिशय अनसर्टेन आहे. आपल्याला सगळ्यांना त्याची कल्पना आहे. कारण पारंपरिक समीकरणं या निवडणुकीला यावेळेला लागता लावता येणार नाहीत आपल्याला, कारण महाराष्ट्राच्या, देशाच्या राजकारणामध्ये सुद्धा अनेक प्रकारची उलथापालथ झाली आहे. विशेषतः महाराष्ट्रात आपल्याला माहिती आहे की sharad pawar आणि ajit pawar हे दोन गट वेगळे झाले. सेनेमध्ये उद्धव ठाकरे गट आणि एकनाथ शिंदे गट वेगळा झालाय, त्यातून एक महायुती निर्माण झाली आहे. भारतीय जनता पक्ष आणि हे दोघं तिघं गट एकत्र येऊन यावेळेला निवडणुकांना सामोरं जात आहेत. यावेळेचं वैशिष्ट्य असं आहे की राष्ट्रवादी आणि पवार कुटुंब ह्यांच्यातला जो मतभेद आहे, यांच्यातले जे मनभेद आहेत ते इतके पराकोटीला गेले की आता अजितदादांच्या पत्नी sunetra pawar आणि sharad पवारांच्या कन्या supriya sule एकमेकांच्या समोर उभ्या ठाकल्या आहेत, या लढाईसाठी सज्ज आहेत. दोघांचीही अधिकृत उमेदवारी जाहीर झाली आहे, घोषित झाली आहे नेहमीप्रमाणे. या सर्व प्रवासामध्ये या मतदारसंघाचा कानोसा घेताना असं आपल्याला लक्षात येतं की sharad pawar साहेबांचा मानणारा, त्यांना मानणारा वर्ग फार मोठा आहे, मानसिकता आहे. अगदी पन्नाशी पासून तर पंच्याऐंशी नव्वदीच्या घरापर्यंत मतदार त्यांच्यासोबत अजूनही आहे. आणि साताऱ्याच्या गेल्या वेळच्या सभेमध्ये जी पावसातली सभा त्यांची मिटिंग झाली होती त्यामुळे नवं मतदारही त्यांच्यासोबत यावेळेला आलेला आहे, असं चित्र एकूण दिसत आहे.
सुप्रिया सुळेंनी, शरद पवारांनी पूर्ण प्रचाराची मोहीम सुरू केली आहे. यापूर्वी पवार साहेब कोणत्याही निवडणुकीत फक्त प्रचाराच्या सांगता सभेला बारामतीत यायचे, यावेळी मात्र उलट स्थिती आहे. पवार साहेब स्वतः बाहेर पडले आहेत, स्वतः प्रचार करतायत, सभा घेतायत, मिटिंग घेतायत, वन टू वन भेटतायत. त्यातलं आत्ता अलीकडचं बोलकं उदाहरण म्हणजे अनेक वर्ष त्यांचं ज्यांच्याशी सख्य होतं ते भोर आणि वेल्हा परिसरातले नेते आणि पुणे जिल्ह्याचे नेते अनंतराव थोपटे, ज्येष्ठ नेते, त्यांची भेट पवार साहेबांनी घेतली. हे वैशिष्ट्य आहे, हे या जुन्या जाणत्या ज्येष्ठ नेत्यांकडून नव्या पिढीने शिकलं पाहिजे. खरं म्हणजे हे अजितदादा सुद्धा करू शकले असते, पण ते तसं झालं नाही. कारण अनंतरावांना भेटणं, इकडे आपल्या मुलीसाठी त्यांना साकडं घालणं किंवा आपल्या जागेसाठी त्यांना गाऱ्हाणं सांगणं, या सगळ्या गोष्टी पवारसाहेब अतिशय वकुबीने, अतिशय खुबीने करतायत, हे त्यात त्यांचं त्यामध्ये वैशिष्ट्य आहे. Baramati लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला जाणवलं असेल की जवळजवळ सहा जे विधानसभा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये जर अभ्यास केला तर भाजपचं पारडं तसं जड आहे, म्हणजे महायुतीचं पारडं जड आहे, परंतु पवार साहेबांना मानणारा एक वर्ग आहे. अजितदादांचं त्यांच्यापासून त्र्याऐंशीव्या वर्षी दूर जाणं, त्यांच्या कुटुंबापासून दूर जाणं हे अनेकांना आवडलेलं नाही, ते खटकलेलं आहे. त्याचाही परिणाम कुठेतरी आपल्याला बघायला मिळणार आहे. supriya sule गेली अनेक निवडणुकांमध्ये विजयी होत आहेत, सलग तीन निवडणुकात चौथी त्यांच्यासाठी निवडणूक आहे. दोन हजार नऊ साली त्या निवडून आल्या, दोन हजार चौदा साली निवडून आल्या, दोन हजार एकोणीसला निवडून आल्या. पण हा प्रवास जर बघितला, शेवटच्या दोन निवडणुका म्हणजे दोन हजार एकोणीसची निवडणूक तर दोन हजार चौदाची निवडणूक विशेषतः दोन हजार त्या चौदाच्या निवडणुकीमध्ये महादेव जानकरांनी अक्षरशः त्यांची दमछाक केली होती. पवार परिवार अतिशय अस्वस्थ होता की सुप्रिया सुळेंची सीट निघते की नाही, कारण माधव महादेव जानकरांना त्यावेळी जी मतं मिळाली ती जवळजवळ साडेचार लाखांहून अधिक होती आणि साडेपाच लाख मतं सुप्रियाजींना मिळाली. एकोणसत्तर सत्तर हजाराचा फक्त फरक होता. आणि क्रिकेट बोर्डात, क्रिकेट मॅचमध्ये जसं तो स्कोर बोर्ड खालीवर होत राहतो आणि धाकधूक वाढत असते आपली, कोण मॅच जिंकणार, तशी स्थिती त्यावेळेला होती चौदाच्या. एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जवळजवळ साडेपाच लाख मतं कांचन कुल, राहुल कुल यांच्या पत्नी, यांनी पण घेतली होती. या मतदारसंघामध्ये जसं अनंतराव थोपटेंचा उल्लेख केला तसं हर्षवर्धन पाटील आहे, विजय शिवतारे जे आहेत, इकडे महादेव जानकर जे आहेत, तिकडे गोपीचंद पडळकर आहेत, अशी वेगवेगळी दिग्गज मंडळी या सगळ्या मतदारसंघामध्ये आहे. आणि आता महायुतीच्या सोबत देवेंद्रजी फडणवीसांनी फार मोठ्या खुबीने, मोठ्या चतुराईने यावेळी महादेव जानकरांना इकडे आणलं, महायुतीत आणलं, त्यांना परभणीची जागा दिली. आणि महादेव जानकर असतील, पडळकर असतील, दत्ता भरणे असतील, हा जो धनगर समाजाचं नेतृत्व करणारी जी मंडळी आहे या समाजाला जवळ करण्याचा प्रयत्न या निमित्ताने देवेंद्रजींनी आणि महायुतीने आणि भाजपच्या नेत्यांनी केला आहे. खरं म्हणजे हे अजितदादांनाही करता आलं असतं. विजय शिवतारेंचं बंड असेल, महादेव जान जानकरांची नाराजी असेल, हे सगळं दूर करण्याचं काम यावेळी फार खुबीने, फार मुत्सद्देगिरीने देवेंद्रजींनी केलं आहे. इव्हन त्यांनी हर्षवर्धनजींनाही शब्द दिलाय की काळजी करू नका, तुम्ही आता यावेळी मदत करा, पुढच्या वेळी आम्ही तुम्हाला मदत करू. परंतु इतिहास असा आहे, बॅकग्राऊंड असा आहे की मागच्या वेळी असाच शब्द अजित पवारांनी हर्षवर्धन पाटलांना दिला होता आणि तो त्यांनी पाळला नाही. त्यामुळे अजितदादांच्या शब्दावर किती विश्वास ठेवावा असा विचार त्यांच्या मनामध्ये हर्षवर्धनजींच्या येतो. त्यांना मानणारा जो वर्ग आहे इंदापूर परिसरामध्ये तो सुद्धा कदाचित अजून अस्वस्थ आहे, अजून संभ्रमात आहे की नेमकं काय करावं. या सर्व मतदारसंघामध्ये पवार साहेबांना मानणारा वर्ग आहे, तसा अजितदादांना मानणाराही वर्ग आहे. आतापर्यंतच्या सर्व निवडणुका लोकसभा बारामतीच्या या अजितदादांच्या जरी supriya sule उमेदवार होत्या तरी अजितदादा त्याचे सूत्रधार होते, सुनेत्रा वहिनी त्याच्या सूत्रधार होत्या. त्या दोघांनी ही निवडणूक लढवली. पवार साहेब फक्त वडीलकीच्या नात्याने जसा राजा असतो तसं ते असायचे आणि अजितदादा प्रधानासारखं असायचे आणि बाकी सगळे सरदार असायचे. असं हे त्यावेळेचं चित्र आपण अनेक वर्ष बघितलेलं आहे. परंतु आता यावेळी मात्र चित्र बदललेलं आहे. या दोघांमध्ये एक वेगळी लढत रंगणार आहे. खरं म्हणजे कुटुंबातला कलह कोणाला नको असतो आणि तो होऊ नये असं प्रत्येकाला वाटतं. राजकारणात सत्ता येते, सत्ता जाते, कोणी पराभूत होतो, कोणी यशस्वी होतं, पण अनेकांना हा हा कलह आवडलेला नाही. या सर्व प्रवासामध्ये जर कांचन कुल यांना यांना मिळालेली साडेपाच लाख मतं आणि जवळजवळ सव्वा चार साडेचार लाख मतं महादेव जानकरांना याचा जर विचार केला आपण तर sharad pawar आणि supriya sule आणि हा गट यांच्या विरोधात Baramati लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वसाधारणपणे पाच लाख मतदार विरोधात आहे असा त्याचा अर्थ होतो. आता त्यातही पुन्हा अजितदादा इकडे आल्यामुळे म्हणजे महायुतीत आल्यामुळे भारतीय जनता पक्षाचा जो मानणारा वर्ग आहे, काही नेते आहेत, काही कार्यकर्ते आहेत आणि बहुसंख्य मतदार आहे, हा कुठेतरी नाराज आहे. त्यामुळे अजितदादांसमोर, सुनेत्रा वहिनींसमोर एक सगळ्यात मोठं आव्हान आहे की नाराज असलेला भारतीय जनता पक्षाचा मतदार आपल्याकडे कसा वळवायचा. देवेंद्रजी फडणवीस यांच्यासमोरही ते आव्हान आहे एक प्रकारे. sharad pawar आणि supriya sule यांच्यासमोर एक आव्हान आहे की या सर्व युती, कारण एकीकडे जर विजय शिवतारे, हर्षवर्धन पाटील, महादेव जानकर, पडळकर, दत्ता भरणे हे एका बाजूला सगळे आहेत जे मागच्या वेळी या बाजूला होते, तर या कारण अजितदादाचे सगळे हे कार्यकर्ते आहेत किंवा नेते आहेत, त्यामुळे त्यांना मानणारा वर्ग आहे. या सगळ्यांमधून कसरत करून, सर्कस करून कोण कशी बाजी मारतो हे पाहणं फार उत्कंठावर्धक आहे. या सर्व प्रवासामध्ये सुनेत्रा वहिनींचे काही प्लस पॉईंट आहेत, काही त्यांच्या उणीवा आहेत, सुप्रियाजींच्या काही उणीवा आहेत तर काही प्लस पॉईंट आहेत. supriya sule गेली अनेक वर्ष सलग तीन टर्म त्या निवडून आल्यामुळे त्यांचा जनसंपर्क आता खूप मोठा आहे.
व्यक्तिगतरित्या त्या कार्यक्रमांना जातात, समारंभांना जातात, भेटीगाठी घेतात. याच्या आधीही अनेक समारंभांना गेल्या आहेत. शरद पवारांची मुलगी, शरद पवारांची कन्या ही ओळख एकेकाळी होती. आत्ताच्या supriya sule अतिशय फ्लेक्झिबल, अतिशय त्यांची बॉडी लँग्वेज सुद्धा बदललेली आहे. त्यांना याची जाणीव झाली आहे की मी आता फक्त शरद पवारांची मुलगी नाही तर राष्ट्रवादी या पक्षाच्या शरद पवार यांच्या गटाची एक महत्वाची नेता आहे आणि सगळ्यात महत्त्वाचे मी विद्यमान खासदार आहे. लोकांनी मला वेळोवेळी विश्वास दाखवून निवडून दिलाय, त्यामुळे त्यांची जबाबदारी वाढली आहे आणि त्या जबाबदारीचं भान त्यांच्या वागण्या बोलण्यामधून, त्यांच्या बॉडी लँग्वेजमधून बऱ्याचदा जाणवतं. त्या सर्व थरातल्या गटांमध्ये मिळून मिसळून वागतात, त्यांना समजून घेतात, त्यांच्याशी सहजपणे बोलतात. कोणी विरोध केला तर त्या विरोधाला कुठेही कटुता न घेता हसतमुख चेहऱ्याने त्याबरोबर ते टोलवतात, उत्तर देतात. हा एक चांगला बदल त्यांच्यामध्ये पॉझिटिव्ह आहे. त्यांचा जनसंपर्क आहे, शरद पवारांची पुण्याई आहे. शरद पवार ज्या पद्धतीने सर्व खेळ आता त्या ठिकाणी जमवतील, गणित जुळवतील, त्याचा फायदा नक्कीच सुप्रियाजींना होईल. इकडे सुनेत्रा वहिनींना एक तर माहेरचं पण मोठं पाठबळ आहे, एक बॅकग्राऊंड आहे. अजितदादा इतकी वर्ष सक्रिय असल्यामुळे, आक्रमक नेता असल्यामुळे, खऱ्या अर्थाने शरद पवार साहेब देशाचं नेतृत्व करत असल्यामुळे, देशाच्या पातळीवर राजकारण करत असल्यामुळे, सक्रिय दिल्लीत असल्यामुळे राज्याची धुरा आणि मुख्य म्हणजे बारामती परिसराची, पुणे जिल्ह्याची धुरा अजित पवारांकडे इतकी वर्ष होती. त्यामुळे त्यांच्यासोबत नेते आहेत, ठेकेदार आहेत, त्यांचे काही कार्यकर्ते आहेत मोजके, परंतु मतदार आणि कार्यकर्त्यांची सगळ्यात मोठी फौज आजही शरद पवार साहेबांच्या सोबत आहे असं चित्र आत्ता तरी दिसत आहे. सुनेत्रा वहिनी एक अतिशय सोज्वळ, सच्चील, एक ज्याला आपण घरंदाज एक व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, परंतु त्यांच्याकडे ओरेटरी नाही, त्यांचा जनसंपर्क नाही. बारामती पुरता त्यांचा एक गोतावळा होता आणि आहे. त्यांना आता प्रत्येक माणसाला, प्रत्येक कार्यकर्त्याला, नेत्यांना जाऊन भेटावं लागेल. त्यामुळे ही लढत अधिकाधिक गुंतागुंतीची आणि अधिकाधिक रंगतदार होणार आहे. या दोघांची शक्तिस्थळं आहेत. ह्याच्यामध्ये शरद पवार साहेबांच्या प्रतिष्ठेची लढाई आहे तर अजितदादांच्या राजकीय अस्तित्वाची लढाई आहे. मला पण मला असं वाटतं की काय होईल हे आत्ता आपल्याला कोणालाही सांगणं अवघड आहे. कहाणी में ट्विस्ट जरूर आएगा, लेकिन ऐसा लग रहा है. कारण केव्हा काय बदल होईल राजकारणामध्ये काहीच सांगता येत नसतं, अनप्रिडिक्टेबल असतं सगळं. त्यामुळे असंही चर्चा आहे, अशीही चर्चा आहे की कदाचित शरद पवार साहेब स्वतः रिंगणात उतरण्याची शक्यता ऐन वेळेवर, कधी कदाचित सुप्रियाजींचा अर्ज न भरता किंवा भरल्यानंतरही त्याची माघार घेऊन शरद पवार साहेब शेवटच्या क्षणी अर्ज भरतील ना, ते स्वतः उमेदवारी लढवतील, ही निवडणूक लढवतील, आपल्या आयुष्यातली शेवटची निवडणूक निवडणूक आहे असं भावनिक आवाहन करून ते मतदारांना आणि ही जागा जिंकण्याचा प्रयत्न करतील. कारण त्यांचं स्थान, त्यांचा अनुभव, एकूणच सगळी त्यांची पुण्याई कदाचित ते पूर्णपणाला लावतील. आणि कदाचित सुनेत्रा वहिनींच्या ऐवजी दुसराच कॅन्डिडेट येण्याची कदाचित शक्यता आहे. कारण दोघी म्हणजे नणदा भावजांमध्ये एका परिवारामध्ये फूट पडू नये, अधिक कटुता वाढू नये, अशी अनेकांची, त्यांच्या चाहत्यांची, त्याहीपेक्षा त्यांच्या आप्तस्वकीयांची आणि त्यांचे जे वेलविशर्स आहेत, जे हितचिंतक आहेत, जे कुटुंबातले घटक आहेत, त्यांना असं वाटतं की ही कटुता आता ही दरी वाढू नये असंही वाटतं. त्यामुळे कदाचित शेवटच्या क्षणी काहीतरी चित्र बदलण्याची शक्यता आहे. असं होईलच असं नाही, मात्र असं ऐकीव आहे, कानावर येत आहे आणि ते होण्याची शक्यता आहे. म्हणून म्हटलं कहाणी में ट्विस्ट आहे. तर स्वतः sharad pawar साहेब उभे राहतील किंवा महादेव जानकरांना पण इकडे आणण्याची शक्यता आहे, ज्या जानकरांनी सुप्रियाजींच्या नाकात नऊ आणले होते, नाकात दम आणला होता आणि दमछाक केली होती त्यांची, जेव्हा की दोन हजार एकोणीसची निवडणूक त्या लढवत होत्या, दोन हजार चौदाची निवडणूक लढवत होत्या. म्हणजे कांचनपूर आणि यांनी महादेव जानकरांनी त्यांना तसं जेरीस आणलं होतं, पण त्या निवडून आल्या. यावेळी बघूया चौथ्या टर्मला हॅट्रिक तर झाली जाईल त्यांची, काय होतं ते, का सुनेत्रा वहिनींच्या रूपाने नवा चेहरा मिळतो का आणखी काही बदल होतो. कहाणी में जो ट्विस्ट है आगे आगे देखो होता है क्या. घोडा मैदान जवळ आहे, आपण लवकरच बघूया आणि समजून घ्या. पुन्हा भेटत राहू. आपल्या कमेंट्स, आपल्याला जर काही आवडलं असेल, आपले काही प्रश्न असतील तर अवश्य विचारा आणि आपली मतही नोंदवा. धन्यवाद.